चले पाय पडायचं.
काय स्वतःला घेत असेल लय.
आणि मग सेल्फी चालू आहे
तिथं ना ते चालू करून सगळ्यांचं नाही का असं घे.
का असं का
आपण मागं उभं राहू.
ते ना आम्हाला दिसू द्या ना, आम्ही दिसतोय का नाही?
दिसतोय ना.
तसं नाही, समोरून असं बघू.
हे गाईस, तर ठिकाणी आलोय आम्ही गोंदेश्वर मंदिरामध्ये आलोय. मंदिर गों Gondeshwar mandir आहे आणि बघू शकता कसं आहे, फुल जुनं मंदिर आहे नाही काय.
कोणतं मंदिर? गोंदेश्वर. गोंदेश्वर नाही, योगेश्वर काहीतरी. Gondeshwar Mahadev मंदिर आहे. योगे गोंदेश्वर काय योगेश्वर नाही.
आलोय आता मंदिरात
दिसतंय ना चष्मा
आणि वरचं फुल खतरनाक मंदिर आहे. हे बघा आता चालू आहे दर्शनासाठी, रांगेमध्ये उभे राहिले. अरे मी रांगेत नाही वाटत. चला बघू शकता पोर चाललंय समोर दर्शनासाठी. हे बघा शकता. तर या ठिकाणी आपण मंदिरामध्ये चाललोच आहे. गर्दी पण तशीच आहे नाही का का आता या ठिकाणी आपण आलोय मंदिराच्या आतमध्ये. आणि हे मेन मंदिर आहे वरती, हे बघू शकता ईश्वर मंदिर आहे. बघा दर्शन चालू आहे युवराज चव्हाणचं, पोरांचं एकेकांचं दर्शन चालू आहे. आणि वरती मंदिरामध्ये बघू शकता, हे बघू शकता आडवी व्हिडिओ चालू आहे बरं का संदेश. हे बघा पोरांचे दर्शन चालू आहे एक एक जणांचे.
करून दर्शन भेटतोय. चला
चला या ठिकाणी धर धर मोबाईल धर माझ्याकडून.
ये रे का
आणि बाहेर आल्यावर असं काहीतरी नजारा दिसतोय साईडला. लोकांची गर्दी.
यहाँ पर भी जाना ही होगा
हम्म अब इधर भी एक नंदी है बड़ा सा.
कुछ
तीव्र पहिले पुष्प नंतर दुखू.
सुट्ट्या चालू असल्यामुळे लोकांची गर्दी चालू आहे.
अरे फोटो काढायचा काढ का आमच्या काय थांबून जातो किती सेल्फी घेऊ आपल्या सर्वांची येतो का तू पुढून?
चला.
हा, मी म्हटलं होतं त्याला बॅग घेऊन नको.
तरी काय
बरं, याचा व्हिडिओ घ्यायचा एक.
झालं का?
हा, दोन मिनिटं. येते का?
आपली कोणतं मंदिर आहे? पार्वती माता मंदिराच्या आपण या ठिकाणी मंदिरात आलेलो आहे. आणि अजून मन आतमध्ये जाऊ शकतो का नाही काय माहीत, तरी आम्ही जाऊया. मला पूर्ण मंदिर दाखवतो मी. हे बघा, अशा ठिकाणी पार्वती मातेचं मंदिर आहे. हे बघा.
तिथं नाही काढते काय नाही. तू कसं चल काढ त्या तू ना नाही तुला काढायचे नाही का भाऊ?
अरे
निचू.
सगळं
गेले, जाऊ दे.
जाऊन दे, काय जाऊन दे.
इकडे पाय, इकडे पाय. नको करू तसं तू. जाऊ दे, ती पण करेल पाहते. त्या बोटांकडेच लक्ष राहतं. इकडे बघा. हा, इकडे. मावशीकडे बघ. हाय. नाही. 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 हात खाली कर, हात खाली कर. हात ना. इकडे बघा. हाय, ब्युटी.
ये ना, काही ना. काय कसं काढायचं?